नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 18 मार्च, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय, भाकड म्हशींचा बाजार. आता कसं आहे मित्रांनो, बाजारामध्ये कमी म्हशी येत आहे. कसं आता उन्हाळा वगैरे लागलेला आहे, तर बाजार वगैरे बघा, तुम्हाला आपण पूर्ण बाजारातल्या म्हशी फिरून दाखवणार आहोत. जेवढ्या इथं बाजारामध्ये म्हशी आलेल्या आहे तेवढ्या म्हशींची आपण तुम्हाला किमती वगैरे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कसं आहे मित्रांनो, बाजारात एकदम म्हणजे कमी म्हशी यायला लागलेली आहे. जेवढे आलेले आहे तेवढे आपण तुम्हाला पूर्ण म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, बाजार हा लागण म्हशींचा बाजार आहे. इथं धुळे चाळीसगावकडचे व्यापारी आहेत गवळी, यांच्या म्हशी इथं आलेले असतात. आता सध्या कसं आहे, उन्हाळ्यामुळे बाजारात कमी म्हशी यायला लागलेली आहे. आता समोर एक म्हशी, तिचे पण तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो. भाऊ, किती महिन्याची होई?
ही 6 महिन्याची दादा.
6 महिन्याची का? काय किंमत वगैरे हिची?
हिची 90,000 रुपये.
90,000 रुपये. कुठले तुम्ही?
दोंडाच्या जवळ बामना.
बामण्याची आहे का? किती जाप्याची भाऊ आई?
हा, ही चौथ्या जापाची.
किती जाप्याची? चौथ्यामध्ये आहे का? बरं. तर म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. 6 महिन्याची आहे, चौथं जाप्याची. जनल्यावर किती दूध देते?
10 लिटर दूध एक टायमाला.
एका टायमाला का? तर बघा मित्रांनो, एका टायमाला 10 लिटर दूध देणारी म्हैस आहे. 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. 6 महिन्याची म्हैस. म्हैस बघा तुम्ही. नंबर आहे का तुमच्याकडं?
हा आहे ना, 9096327815.
बोला बरं. आपण शेतकरी का व्यापारी?
व्यापारी आपण
आपण व्यापारी आहेत. म्हणजे नेहमी आणतात का अधूनमधून आणत असतात?
नेहमी ना, नेहमी आणतो.
नेहमी आणतात का?
हा,
बरं बरं. तर बघा मित्रांनो, नेहमी म्हशी आणत असतात ते बाजारामध्ये. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास आपण भाऊचा नंबर दिलेला आहे. 6 महिन्याची आहे, 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. चौथ्या जाप्याची म्हैस आहे मित्रांनो. एका टायमाला 9-10 लिटर दूध देणारी म्हैस आहे. त्यांनी आपल्याला जसं सांगितलं ते तुम्हाला आपण सांगितलेलं आहे. हे बघा म्हैस बघा, मोठी म्हैस आहे. हाईट वगैरे बघा म्हशीची, मोठ्या मापाची म्हैस आहे. कधी अशी म्हैस मित्रांनो दावणीवर 1.5-2 लाखाचा पुढे तुम्हाला मिळणार आहे. अशी क्वालिटीची म्हैस आहे. आता आपण इकडं पण काही सोनूभाऊ किती आणले सोनूभाऊ आज?
दोन होत्या, एक विकली, एक बाकी.
एक बाकी आहे का सोनूभाऊ? बरं, किती महिन्याची सोनूभाऊ ही?
हे 3 महिन्याची.
तर बघा मित्रांनो, ही 3 महिन्याची आहे. नेहमी सोनूभाऊकडं म्हशी अवेलेबल असतात.
अडीचची पक्की निघाली. 3 महिन्याची अडीचची पक्की निघाली.
अडीच, हां हां. तर बघा 3 महिन्याची पण अडीचची पक्की निघालेली. दूध वगैरे आहे का सोनूभाईला?
दूध 6 किलो दूध दिला.
हिला 6 किलो दूध आहे का?
प्युअर वाली म्हैस.
जात कुठलेली?
मुर्रा जात.
मोरामध्ये आहे का?
हो,
काय भाव हिचा?
ते सांगायचे 65,000 रुपये.
सांगायला 65,000,
हो, 55,000ची मागणी झाली.
55ला मागा ती.
आपण 58,000 रुपये सांगितले.
आपण 58 फायनल सांगितलेली आहे. तर आले तर कमी जास्त होईल.
अजून कमी जास्त होऊन जाईल.
तर सोनूभाऊ आपला का
हा,
तर बघा मित्रांनो, चाळीसगावचे व्यापारी नेहमी धुळे बाजार, वरखेडी बाजार, चाळीसगाव बाजार, मालेगाव बाजार, चारी बाजार करत असतात ते. चारी बाजारामध्ये त्यांच्या म्हशी असतात. 2.5 महिन्याची दूध पण आहे या म्हशीला.
आपण पिऊन घेऊन खालीचं मागे होते 52 53 हजाराचं खालीचं.
बरोबर आहे. सोनू, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
9561196495.
बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हैस तुम्हाला आपण दाखवलेली. जर हिशोबातमध्ये जर कोणाला खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही.
हिशोबात आहे.
आता बाजार वगैरे बघा तुम्ही. सध्या तर बाजारामध्ये कमी म्हशी, जेवढ्या म्हशी तेवढ्या आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता इथं कसं आहे मित्रांनो, काही प्रत्येक व्यापारी किंमत सांगत नाही किंवा प्रत्येक शेतकरी पण किंमत सांगत नाही. काही लोक कंटाळा पण करतात, तरी आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा मित्रांनो, दोन म्हशी आणलेल्या आहे भाऊंनी, 4-4 महिन्याच्या दोघी लागण म्हशी. आता म्हशी वगैरे बघा तुम्ही. भाऊ, काय किंमत वगैरे यांच्या?
यांचे 1.80 सांगायचे, 21ला मागताय.
जोड्याची 1.80 सांगायला आहे. 1.20ला मागितले गेल्या का जोडा? बरं. तर बघा मित्रांनो, 1,20,000ला जोडा मागितला गेलेला आहे, 1.80 सांगायची. शेतकरीच्या म्हशी आहे. म्हशी वगैरे बघून घ्या तुम्ही. दोघी 4-4 महिन्याचे आहे. 1.20ला म्हशी मागितले गेलेले आहे. भाऊ, तुमचं गाव?
हिंगोना, चोपडा हिंगोना.
चोपडा तालुका. बरं, तुमचा नंबर सांगा बरं.
9158555065.
नाव तुमचं?
अरुण सांगोरे.
चालेल मग. तर बघा, 4 महिन्याची जर कोणाला खरेदी करायची असेल, चोपडाकडचे असाल तर संपर्क करून घ्या. चोपडा तालुक्याची हिंगोण्याची ती. हे बघा, इकडं एक आहे, तिची तुम्हाला थोडी माहिती देतो या म्हशीची. किती महिन्याची हो? किती महिने? 6 महिन्याची. काय किंमत तिची?
1,10,000.
एकदा. तर बघा मित्रांनो, 6 महिन्याची एकदा सांगायची किंमत आहे म्हशीची. आता म्हैस बघा तुम्ही. हे बघा, क्वालिटी बघा मित्रांनो म्हशीची. माप वगैरे बघू शकता. मोठ्या मापाची म्हैस आहे. किती जाप्याची भैया ही? किती जाप्याची?
6 महिन्याची.
किती वेताची?
तिसरे
तिसरं मध्ये का?
इकडे बोला ना, इकडे.
तर बघा मित्रांनो, इकडं काही म्हशी आहेत, त्या पण तुम्हाला पण दाखवतो. त्या आग्रावाल्यांच्या पण आहेत मित्रांनो, त्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत. हे बघा, किती महिन्याचे भैया?
2 महिने.
काय किंमत वगैरे?
किंमत कसं आहे?
65,000. तर बघा मित्रांनो, 2 महिन्याची शेतकरीची म्हैस आहे, 65,000 रुपये सांगायची किंमत आहे.
दूध पण आहे म्हशीला. शेतकऱ्याचे पण अधूनमधून म्हशी आलेले असतात. हे बघा म्हैस.
हा, 6, 5.5, 6 महिने.
आता बघा, हे आग्राकडचे व्यापारी आहेत, यांचे पण लागण म्हशी आणलेले असतात त्यांनी, 4 महिने, 5 महिने, 6 महिने. आता या म्हशी बघा तुम्ही, 4-5 महिन्याची.
पाँच की, पाँच की.
पाच की कशी है? क्या है इसका भाव?
इसके बाद 80 है.
80,000 का भाव है, 5 महीने की.
तो 5.5 की.
ये 5.5 की है क्या? कहाँ की खरीद रही थी शेठ अपनी?
काठियावाड़.
काठियावाड़ की है, बरोबर. तर बघा मित्रांनो, 5 महिने, 4 महिने, ती हे तीन वाली आहे का?
3 महीने.
हे 3 महिने की. तर बघा, हे भी 3 महिने, बरोबर.
ये पाँच की.
हे पाच की. तर बघा मित्रांनो, ही 5 महिन्याची. क्या नाम शेठ अपना?
इरफान.
नंबर बोलो भैया अपना.
9758 75 32.
बरोबर. क्या क्या कीमत की रहती अपने पास?
70 की, 60 की.
70 की, 60 की, 50 की.
90 की, 1 लाख की.
1 लाख की ऐसी.
जैसी भैंस वैसे के साथ.
बरोबर. तर बघा मित्रांनो, आता त्यांनी आपल्याला स्पष्ट स्पष्ट सांगितलेलं आहे, जशी म्हैस राहील तशी म्हशीची किंमत वगैरे राहणार आहे. हे बघा, आता या म्हशी आहेत. तर आपण तुम्हाला इथं किंमत पण सांगितलेली, कोणाची 70,000 आहे, कोणाची 60,000 आहे, कोणाची 80,000 आहे.
5.5.
हे बघा, ही मोठी म्हैस 5.5 महिन्याची. हाईट बघा म्हशीची. या आग्रावाल्यांच्या म्हशी आपण तुम्हाला दाखवलेल्या आहे. आता तिकडं एक दावण आहे, तिकडच्या पण तुम्हाला आपण म्हशी दाखवून देतो. आता बघा, ही जी आहे ही बुराची दावण आहे मित्रांनो. बुरा शेठ म्हणून आहेत व्यापारी, त्यांची दावण आहे बघा. तर इथं पण तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा म्हशी वगैरे आलेल्या असतात. आता इथे कसं, इथले जे व्यापारी आहे. कितने महिने की है भाई ये?
7 महीने की.
7 महिने की क्या?
सिंग हिलने वाली जात है.
सिंग हिलने वाली जाते क्या? सिंग हिलता है क्या इसका? तर बघा मित्रांनो, 6 महिन्याची.
बडी म्हशी बडी.
क्या भाव है भाई इसका? 165.
1,65,000 सांगतो भाऊ, 1,65. एक जात इसकी, जात कैसी है?
जाते. हे बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघा. 1.65ची सांगत आहे किंमत. 6 महिने की?
7 महीने.
7 महीने की क्या? 7 महीने की. क्या नाम भाई अपना?
आदिल.
नंबर बोलो तुम्हारा.
78199.
हाँ हाँ हमेशा भैंस रहती है अपने पास?
50189. हाँ, हमेशा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पण त्यांची म्हैस दाखवलेली. आता थोडी. तर बघा, ती आता 1,65,000 सांगितलेली. आता तुमच्यावरती तुम्हाला लागण घ्यायची का दूधवाली घ्यायची, अशा पण इथं काही व्यापारी आहेत, अशी किमती वगैरे सांगत असतात. त्यामुळे आपण इथं किमती वगैरे विचारत नाही. मग आता तुम्ही म्हणता किंमत विचारत जा, तर यासाठी आपण किंमत विचारत नाही, कारण काही आता तुम्ही घेणारे असतात, पण तुमचं मग एक मूड आपण जातो की एवढी किमती आपल्याला सांगते, मग आपण घ्यायची का नाही. त्यानुसार आपण किमती वगैरे कमीच सांगतो तुम्हाला आणि म्हशींचा बाजार वगैरे दाखवून देतो. आता सध्या उन्हाळ्यामुळे बाजारामध्ये कमी लागण म्हशी येत आहे, घेणारे सुद्धा कमीच आहेत. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर नक्की या, पण सध्या तर बाजारामध्ये म्हशी कमी आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.